इंजिनिअरिंग करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न. पाथर्डी तालुक्यातील माळी बाभुळगाव येथील ओबीसी महाएल्गार मेळाव्याचा फ्लेक्स फाडणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना माळी बाभुळगाव येथील ग्रामस्थांनी दिलंय. रामनाथ कोलते, सचिन वायकर, चंद्रशेखर कोलते, अशफाक शेख, नंदकिशोर कोलते, शौकत शेख, सलीम पठाण, अझहर शेख, हरिभाऊ वायकर, निसार हनीफ शेख, सचिन कोलते, उद्धव भडके, सावता तुपे, अरुण भडके, सुधाकर भडके, सचिन योमे आदींच्या निवेदनावरती सह्या आहेत. एकतीस जानेवारीच्या रात्री माळी बाभुळगाव येथील ओबीसी महाएल्गार मेळाव्याचा फ्लेक्स काही अज्ञात व्यक्तींनी फाडला. माळी बाभुळगावमध्ये यापूर्वी अशी घटना कधीच घडली नाही. इथं सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदानं राहत आहेत. हे वातावरण दूषित करत सामाजिक सलोखा खराब करण्याचं काम काही समाजकंटकाकडून केलं जात आहे. गावचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय. तरी अशा विघातक गोष्टींना आळा घालून संबंधित दोषी समाजकंटकांवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी पोलिसांकडे केली आहे.
एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी माळीबाभुळगाव येथे ओबीसी एल्गार मेळाव्याचा फ्लेक्स समाजकंटकांनी फाडला. त्या संदर्भात आम्ही सर्व ग्रामस्थ आज या ठिकाणी पोलीस निरीक्षक पाथर्डी यांच्याकडे या ठिकाणी आलो. या ठिकाणी माळीबाभुळगावमध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी गोविंद गोविंदन राहतात. त्यामध्ये काही समाजकंटकांनी या ठिकाणी तो फ्लेक्स फाडल्यामुळं समाज या ठिकाणी दूषित वातावरण या ठिकाणी निर्माण होऊ राहिले. काही समाजकंटक या ठिकाणी राजकारण आणून राहिले. त्या संदर्भात लवकरात लवकर या ठिकाणी सन्माननीय मुटकुळे साहेबांनी याच्यात लक्ष घालून दोषीवर या ठिकाणी कारवाई करावी व काय प्रकरण आहे ते समोर आणावे. यामध्ये कोणीही तालुक्यात माईबाबाचं नाव बदनाम करू नये, यामध्ये कोणीही राजकारण आणू नये, या आम्ही सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी विनंती केली व या घटनेचा ग्रामस्थांच्या वतीने तीव्र शब्दात मी निषेध करतो. आम्ही सर्वांनी या ठिकाणी निषेध नोंदवला आहे.
अमोल कांकरियासह Mukund Lohiya, C news Marathi, Pathardi.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.